महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक आदिवासींच्या हक्कांसाठी महापंचायत भव्यतेने पडली पार. मंत्री, आजी माजी लोकप्रतिनिधी व हजारोंच्या संख्येने महापंचायत संपन्न. महापंचायतीत 1000हून अधिक सादर झालेले ठराव पाठवणार राज्यपालांना. आदिवासी समाजाच्या संविधानिक न्याय हक्कांसाठी आणि प्रलंबित प्रश्नांवर तोडगा काढण्यासाठी नाशिक शहरातील ईदगाह मैदानावर 26 सप्टेंबर रोजी भव्य आदिवासी महापंचायत पार पडली. या महापंचायतीत महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातून आलेले आदिवासी बांधव, सरपंच, पेसा अध्यक्ष, सदस्य, लोकप्रतिनिधी तसेच सामाजिक संघटनांचे पदाधिकारी व कार्यकर्ते हजारोच्या संख्येने सहभागी झाले होते. आदिवासी विकास भवन नाशिक येथे शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी गेल्या 85 दिवसापासून बिराड आंदोलनात बसले आहेत, तरीसुद्धा शासनाने अद्याप कोणताही ठोस तोडगा काढलेला नाही. या पार्श्वभूमीवरच आदिवासी समाजाच्या सर्व प्रश्नांना न्याय मिळावा यासाठी महापंचायतीचे आयोजन करण्यात आले होते. या महापंचायतीत 1000हून अधिक ठराव प्राप्त झाले आहेत. यामध्ये सर्वाधिक 113 ग्रामपंचायतीचे ठराव कळवण सुरगाणा विधानसभा मतदारसंघातून आले. माजी जिल्हा परिषद अध्यक्ष जयश्री पवार यांनी गेल्या महिनाभरापासून सरपंच, पेसा अध्यक्ष, सदस्यांना मार्गदर्शन करून मोठ्या प्रमाणावर सहभागाचे आवाहन केले होते. त्यामुळे शेकडो सरपंच, पेसा अध्यक्ष, शालेय शिक्षण समितीचे सदस्य या महापंचायतीत सहभागी झाले. आमदार नितीन पवार यांचे प्रतिनिधी म्हणून आदिवासी सेवक DM Gaikwad यांनी मनोगत व्यक्त केले. त्यांनी सांगितले की रोजंदारी कर्मचाऱ्यांच्या आंदोलनाच्या पाठीशी आमदार नितीन पवार सुरुवातीपासूनच खंबीरपणे उभे आहेत. आश्रमशाळा बंद करण्यापासून ते शासन पातळीवरील पाठपुराव्यापर्यंत त्यांचा मोलाचा वाटा आहे. पण नरहरी झिरवाळ व हिरामन खोसकर वगळता अन्य 20 ते 22 आमदारांनी दुर्लक्ष केल्यामुळे ही वेळ आदिवासी समाजावर आली, अशी खंत त्यांनी व्यक्त केली. या महापंचायतीत मनसेचे प्रदेश सरचिटणीस दिनकर अण्णा पाटील यांनी घणाघात करत म्हटले की आदिवासी समाजाला आज ही परिस्थिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आणून ठेवली आहे. त्यांच्या भाषणादरम्यान उपस्थितांनी टाळ्याचा कडकडाट केला. या महापंचायतीत मंत्री नरहरी झिरवाळ यांनीही उपस्थित राहून आपले विचार मांडले. तसेच माजी आमदार सुनील भुसारा, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष जयश्री पवार, आदिवासी बचाव अभियानाचे अशोक बागुल, राम चौरे, के के गांगुर्डे, चिंतामन गायकवाड, किशन ठाकरे, राजाभाऊ, लकी जाधव, सुदाम भोये, पांडुरंग गायकवाड, सोनू गायकवाड, भगवान खिल्लारी यांच्यासह अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते, सरपंच, पेसा अध्यक्ष, सदस्य, बिराड आंदोलनातील आंदोलक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आदिवासी समाजाच्या आरक्षणात धनगर व बंजारा समाजाला सामावून घेण्याच्या हालचालींना तीव्र विरोध या महापंचायतीत नोंदवला गेला. शासनाने जर आमच्या आरक्षणात घुसखोरी केली तर संपूर्ण आदिवासी समाज रस्त्यावर उतरून आपली ताकद दाखवेल, असा इशाराही देण्यात आला. ही महापंचायत यशस्वी करण्यासाठी सकल आदिवासी समाजातील पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी अथक परिश्रम घेतले. महापंचायतीत सादर झालेले ठराव आता राज्यपालांकडे पाठविण्यात येणार असून पुढील काळात या आंदोलनाला अधिक तीव्रता येण्याची शक्यता आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सुरेश जगताप, नाशिक.
पण काही ना काही चालूच आहे, ह्याच्या बाबतीत मी तुम्हाला विश्वास देतो. आता बऱ्याच दिवसातून मी मला वाटते ललितच्या त्या पेंडालमध्ये सुद्धा जाऊन सांगितलं, ताई होत्या त्या दिवशी भोरे ताई, का आपला हा प्रश्न मिटवायला एकच मुद्दा आहे का आमची भरती करून टाका. भरती केली तर रोजंदारीची गरज नाही, भरती केली तर आउटसोर्सची गरज नाही. नसेल तर त्यांना पूर्णविरामच कधी मिळणार नाही, कधीच पूर्णविराम मिळणार नाही. भले ललितनी किंवा ललितच्या बरोबरच्या सगळे जे काही उपोषण करते किंवा आंदोलन करते आहे त्यांनी केलंय ना, 5-5, 7-7, 8-8, 10-10 वर्ष, 2-2 वर्ष, 3-3 वर्ष असं गृहीत धरू त्यांनी केलंय ना. त्या मुलांना एवढ्या 8-8 वर्ष त्यांनी सांभाळले, त्यांची पिढी घडवली, या मताशी मी सुद्धा सहमत आहे. पण मग मी उदाहरण त्यांना सांगितलं सरकारमध्ये का आता आउटसोर्स घेऊन काय तर म्हणे गुणवत्ता नाही. हे कशासाठी मी सांगतो का आपल्याला ज्या वेळेला कोणी अधिकारी म्हणा किंवा वरिष्ठ नेते किंवा राज्यपालांकडे आपण जाणार आहोत त्यावेळेला का होईना, गमतीदार किस्सा आहे. आउटसोर्स का केला तर म्हणे गुणवत्ता ढासळली. मग गुणवत्ता ढासळली तर माझ्याजवळून गुणवत्ता ढासळली. मी रोजंदारीने होतो, रोजंदारीने माझे 9 वर्ष झाले, माझ्याकडून गुणवत्ता ढासळली. मग आता मला आउटसोर्स मध्ये घेतलं, म्हणजे गुणवत्ता कशी काय सुधारली? ह्या ज्या काही गोष्टी आहेत ना, असे बारकावे काढून गेलं पाहिजे. हे आमचा हक्क आहे, हे आम्हाला द्याच, पण का द्या, कशासाठी आम्ही मागतो तसं द्या, याचा थोडा अभ्यास करूनच आपण त्या ठिकाणी भुसारे साहेबांनी खूप चांगलं सांगितलं का आपण उठून फक्त आपला अधिकार मांडतो. आता तिथे एक बाजून सांगितलं जातं, बाबा मुलं तर तुमचीच, मुलं आमचीच ना, मग एवढे दिवस तर आमचीच होती.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.